नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण भाजक्या पोह्यांपासून लक्ष्मीनारायण चिवडा कसा करायचा ते बघणार आहे. अगदी पाव किलोचा जरी करत असेल तरी न चुकता परफेक्ट प्रमाणात होणारा असा हा चिवडा आपण कसा करायचा ते बघणार आहे. त्यासाठी हे भाजके पोहे हे मी पाव किलो घेतलेले आहेत. उन्हात वाळवून बघा कसे कुरकुरीत छान झालेत आणि हे स्वच्छ निवडून घेतलेत. आता ह्या चिवड्यासाठी आपण घरच्या घरी मसाला कसा तयार करायचा ते बघणार आहे. पहिल्यांदा आपण चिवडा मसाला तयार करून घेऊया. मसाल्यासाठी हे 1 चमचा धने, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा बडीशेप ही मी थोडीशी गरम करून पहिल्यांदा बारीक करून घेणार आहे. त्यामध्ये टाकायला हे 1 चमचा मिरची पावडर, 1 छोटा चमचा हळद, छोटा 1 चमचा हिंग आणि ही अर्धा चमचा आमचूर पावडर आहे आणि हे चवीनुसार मीठ घेतले. हे आता पहिल्यांदा गरम करून बारीक करून घेते. हा मसाला बारीक करून घेतल्यानंतर त्यामध्ये हे मिरची पूड, हळद, हिंग, आमचूर पावडर मिक्स करून हे एकदा अजून फिरवून घेते. असा हा मसाला आपण सगळा तयार करून घेतलेला आहे. या चिवड्यामध्ये काय काय टाकायचं आहे ते बघूया. हे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, पाव वाटी डाळे, पाव वाटी हे खोबऱ्याचे काप, हे मी वेफर्सच्या खिसणीवर असे पातळ काप करून घेतलेले आहेत. अर्धी वाटी कढीपत्ता, 1 चमचा तीळ, 2 चमचे काजू पाकळी, 2 चमचे बदाम बी, 2 चमचे बेदाणे, हे 10-12 लसूण पाकळ्या ह्या अशा जाडसर ठेचून घेतलेल्या आहेत. चवीपुरतं मीठ आणि गरजेप्रमाणे ह्यामधली साखर टाकणार आहे. आता पहिल्यांदा हे तीळ ह्या मसाल्यामध्ये मिसळून घेऊया आणि हा चिवडा कसा परतायचा ते बघूया. चिवड्यातले हे पदार्थ परतण्यासाठी हे पाववाटी तेल घेतलेलं आहे. कढईमध्ये हे तेल आपण पहिल्यांदा ओतून घेऊया. तेल गरम झाले, पहिल्यांदा हे शेंगदाणे तळून घेऊया. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवून घेतलेली आहे. बघा 2च मिनिटात हे शेंगदाणे चटचट उडायला सुरुवात झालेली आहे. थोडासा कलर बदलला की शेंगदाणे आपण काढून घ्यायचे आहेत, कारण शेंगदाणे थंड झाल्यानंतरही शेंगदाण्याचा कलर बदलतो. आता हे मी काढून घेते. आता तळून घेऊया हे डाळे. डाळे थोडेसे फुलले की लगेच काढून घ्या, कारण हे ऑलरेडी हे डाळे आपले भाजलेलेच असतात, म्हणून हे फार वेळ तळायचे नाही आहेत. बघा हे आता काढून घेऊया.
आता हे खोबऱ्याचे काप आपण चांगले तळून काढूया. हे फार पातळ असल्यामुळं पटकन लाल पडतात, म्हणून मी हे असे जाळीवर घेतलेले आहेत. बघा थोडेसे लालसर झाले की लगेचच आपण हे काढून घेऊया. आता हे काजू मी टाकून घेतलेत. लालसर झालेत, आता हे काढून घेऊया. हे बदाम बी हे पण थोडेसे लालसर होईपर्यंतच तळून घ्यायचे आहेत. शेवटी टाकूया हे बेदाणे. बेदाणे मिनिटभरातच फुलून वरती येतात. हे पण थोडे फुलले की लगेचच काढून घेऊया. बघा कसे छान फुललेत, हे काढून घेते. आता टाकूया हा कढीपत्ता. म्हणजे ह्या चिवड्याला हेच तेल आपण वापरणार आहे. त्या कढीपत्त्याचा वास शेवटी तेलाला चांगला लागतो. बघा कढीपत्ता तळून झाला आहे, हा पण मी काढून घेते. आता हा गॅस मी बंद करून घेते आणि शेवटी हा लसूण आपण ह्या गरम तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. लसूण चांगला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्या. म्हणजे कढीपत्ता आणि लसणाचा वास ह्या चिवड्याला आपल्या शेवटी छान लागतो, म्हणून हा शेवटी तळून घ्या. आणि हे तेल थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. बघा तेल थोडंसं थंड झालेलं आहे. हे तीळ आणि हा मसाला परतून घेऊया. बघा आता मसाला परतून झालेला आहे. त्यातच हे चवीपुरतं मीठ, साधारण 1-1.5 चमचा मीठ मी घेतलेला आहे. आणि ही फोडणी आपण आता पोह्यांवर ओतून घ्यायची आहे. हा चिवडा आपण आता असा हातानं एकसारखा कालवून घेऊया. म्हणजे सगळा मसाला ह्या पोह्यांना लागला जातो आणि पोह्यांना कलर पण छान येतो. असं हलक्या हातानं चांगला मिसळून घ्या.
बघा, चिवडा चांगला मिक्स करून झाल्यानंतर आताच ह्याला कसा छान कलर आलेला आहे. आता त्यामध्ये हे तळलेले सगळे पदार्थ टाकून घेऊया. असे हे सगळे वेगवेगळे ठेवलेले मी. हे जर पहिल्यांदा टाकले तर सगळा चिवड्याचा मसाला ह्या कढीपत्त्याला शेंगदाण्यालाच लागून जातो आणि चिवडा आपला एकसारखा होत नाही आहे, म्हणून हा बाजूला ठेवायचा. आणि हा चिवडा चांगला मिक्स करून झाल्यानंतर हे सगळे पदार्थ आपण ह्यामध्ये मिसळून घ्यायचे आहेत. हे आता एकसारखा कालवून घेऊया आणि हा कालवत असतानाच ह्यामध्ये चवीपुरती साखर टाकून घ्यायची आहे. मी साधारण 2 चमचे साखर घेतलेले आहे. तुम्ही हा चिवडा खाऊन बघून जरी कमी जास्त तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे साखर मीठ टाकलं तरी चालेल. आता आणखी एकदा चांगला मिक्स करून घेते. बघा मैत्रिणींनो, पाव किलोच्या परफेक्ट प्रमाणात कुरकुरीत असा भाजक्या पोह्यांचा अजिबात तेलकट न होणारा लक्ष्मीनारायण चिवडा घरच्या मसाल्यामध्ये तयार झाला आहे. हा तुम्ही जर अर्धा किलोचा करणार असाल तर मसाल्याचं प्रमाण दुप्पट घ्या, 1 किलोचं करणार असाल तर मसाल्याचं प्रमाण चौपट घ्या. माझा हा चिवडा तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. ही रेसिपी आवडल्यास मैत्रिणींमध्ये शेअर करा. माझ्या चॅनेलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. रेसिपीला लाईक करा. पुन्हा पुन्हा भेटतच असतो अशाच घरगुती आणि पौष्टिक रेसिपी घेऊन. घरचंच खा, निरोगी रहा. धन्यवाद.